नमस्कार, मी अक्षता. स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये. आज आपण मुळ्याची चविष्ट भाजी कशी करायची हे पाहणार आहोत. श्रावण महिना जवळ येत होता, म्हणलं एखादा मुळ्याची रेसिपीचा व्हिडिओ आपण टाकावा, म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मुळा घेतलेला आहे, त्याच्यावरची साल मी थोडी थोडी करून काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, मुळ्याला मी आधी धुवून घेतले होते. अशा प्रकारे यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी थोड्याशा मिरच्या आणि लसूण थोडंसं तेल टाकून भाजून घेत आहे. याला मी मिक्सरमधून बारीक काढून घेणार आहे फोडणीसाठी. खिसणीच्या साहाय्याने आपल्याला मुळा खिसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला मुळा खिसून घ्यायचा आहे. हे बघा, मुळा खिसून झालेला आहे. मुळ्यामध्ये खूप पाणी असतं आणि मुळ्याच्या भाजीला याच्यामुळे ना चव येत नाही चांगली, म्हणून मी यातलं ना पाणी जे आहे ते काढून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे. हे मुळ्यातलं पाणी काढून जर भाजी केली ना तर भाजी खूप छान दिसते, लागते, खूप चविष्ट बनते. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक, शेअर, कमेंट देखील करा. आपला हा मुळा गच्च पिळून झालेला आहे. आता याला आपण मोकळं करून घेऊया हाताच्या साहाय्याने आणि आपण भाजी बनवायला सुरू करूया. सर्वप्रथम मी एका पॅनमध्ये हा मुळा भाजून घेणार आहे. भाजल्यामुळे ना मुळ्याला खूप छान चव येते. एक तीन चार मिनिटे आपल्याला हा मुळा स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, तीन चार मिनिटे झालेली आहेत आणि मुळाही छान भाजून तयार झालेला आहे. याला मी आता एका डिशमध्ये काढून घेत आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यात मी एक चमचा मोहरी टाकत आहे. तसेच अर्धा चमचा जिरे पण टाकलेले आहेत. याला छान तडतडू द्यायचे आहे. हे छान तडतडले आहेत. मी यात एक दोन छोटे कांदे घेतले होते, ते कापून घेतलेले आहेत, ते मी टाकत आहे. याला छान लाल खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. हे बघा, याला लालसर कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी यात जे मिरची आणि लसूणचं वाटण आहे ना ते टाकणार आहे. त्याआधी मी यात हळद टाकलेली आहे. हे बघा, मिरचीचं वाटण मी यात टाकत आहे. मिरची भाजून घेतल्यामुळे ना भाजी चविष्ट लागते. याला एक दोन मिनिटे परतत राहायचं आहे. एक दोन मिनिटे झालेली आहेत. आता मी यात मुळा ॲड करत आहे. याला छान परतून घेऊया. आता मी यात शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. शेंगदाण्याचं कूट ओबडधोबड असावं, जास्त बारीक नसावं. चवीनुसार मीठ. याला छान मिक्स करून घेऊयात. आता आपण झाकण ठेवून या भाजीला चार ते पाच मिनिट शिजवून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही चॅनलला नक्की जॉईन करा. हे बघा, आपली मुळ्याची भाजी बनून तयार आहे.